नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सध्या खूप लेटेस्ट आणि ट्रेंडिंग चालणाऱ्या पाच साड्या बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या अशा लिनन कॉटन साडीची खूप फॅशन चालू आहे. ही साडी खूप लाईट वेट असते. साडीवर थ्रेड वर्क केलेले आपल्याला पाहायला मिळते. या कॉटन साडीमध्ये लाईट कलर बघायला मिळतात. दुसरी साडी आहे सॉफ्ट ऑर्गॅन्झा साडी. ही दिसायला अतिशय सुंदर आणि एकदम क्लासी लुक देते. त्यामुळे पार्टीसाठी, फंक्शनसाठी ही साडी तुम्ही नक्कीच निवडू शकता. तिसरी साडी आहे शिफॉन साडी. ही साडी एकदम सॉफ्ट असल्यामुळे नेसल्यानंतर अतिशय सुंदर दिसते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता साडी किती सुंदर दिसत आहे आणि या साडीमध्ये कलरसुद्धा फारच सुंदर पाहायला मिळतात. चौथी साडी आहे मलाई सिल्क साडी आणि साडीवर सिरॉस्की वर्क केलेले आपल्याला पाहायला मिळते. ही साडी साखरपुडा, लग्न, बर्थडे पार्टी, रिसेप्शन पार्टीसाठी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूपच सुंदर लुक येईल. पाचवी साडी आहे डिझायनर साडी. या साडीला एकदम छोटीशी बॉर्डर आलेली असून साडीवर पॅच वर्क केलेले पाहायला मिळते आणि साडीला सेल्फ शाईन असल्यामुळे साडी खूपच आकर्षक दिसते. जर तुम्हाला एखाद्या कार्यक्रमासाठी नवीन साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्कीच या डिझायनर साडीचा विचार करू शकता. मी दाखवलेल्या या पाच साड्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा.